श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती एका स्वामी भक्तताईंच्या आयुष्यात तारक मंत्राने एक दिव्य चमत्कार घडला आणि त्या चमत्काराने या ताईंच्या आयुष्यात स्वामी सेवेचा संयोग तयार झाला. जेव्हा या ताईंनी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सुरू केली, त्या सेवेत या ताईंनी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं. त्या अनुष्ठानाने या ताईंच्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकले हे आपल्या सगळ्यांना आपल्या आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. जे जे भक्त तारक मंत्र म्हणतात, जे जे भक्त नित्य नियमाने तारक मंत्र ऐकतात, त्या प्रत्येकाने आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, मग आपला आजचा हा अनुभव आहे अंबेजोगाई येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ कीर्ती गोखले या ताईंचा. आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा हाच तो तारक मंत्र, ज्या तारक मंत्राने माझं अख्खं आयुष्य बदललं. ताई म्हणतात, मी फक्त बारा वर्षांची होते आणि त्यावेळेस माझी आई आजारी पडली. असंख्य डॉक्टर केले, असंख्य बाबा बुवा केले, सगळं काही करून थकलो, मात्र फरक काही येईना, लाभ काही होईना. कुठल्याही प्रकारची माझ्या आईच्यात सुधारणा होईना. सगळं काही करून थकल्यानंतर शेवटी एके दिवशी डॉक्टरांनी सांगितले की तुझ्या आईचं जे हृदय आहे हे दबलेलं आहे, ते अत्यंत कमजोर झालेलं आहे आणि त्यामुळे तिला श्वास घ्यायला त्रास होत आहे. असंख्य प्रक्रिया केल्या पण काहीही अनुभव येत नाही. दिवस खूप कमी राहिलेले आहेत, कधीही काहीही होऊ शकतं. जसं डॉक्टरांनी हे सांगितलं, सगळेच आईच्या आजूबाजूला बसले आणि रडत होते. डॉक्टरांनी चोवीस तासांची गॅरंटी दिली होती. चोवीस तासानंतर यांचा श्वास आपोआप थांबेल आणि यांना मृत्यू येईल असे डॉक्टरांनी सांगितले. मी त्यावेळेस फक्त बारा वर्षांची होते. खरं तर इतकं काही समजण्याइतकं माझं वय नव्हतं आणि आमच्या घरात कुणीच स्वामी सेवेतही नव्हतं. पण त्याच दिवशी मला संध्याकाळी साडेआठ वाजता झोप लागली. मी साडेआठला झोपली आणि बरोबर साडेबारा वाजता मी दचकून जागी झाली. सगळेच माझ्याजवळ आले. मी का रडत आहे, मी का दचकत आहे किंवा मी का घाबरलेले आहे हे मला विचारत होते. मला शांत करत होते आणि मी त्यांना एकच सांगत होते, कुणीतरी बाबा माझ्या स्वप्नात आलेत आणि ते मला सांगतायत की आईच्या कानात श्री स्वामी समर्थ म्हण. जेव्हा माझं स्वप्न मी त्यांना सांगितलं, कारण त्या स्वप्नात माझी आई मृत दिसत होती आणि मृत आईच्या स्वप मृत आईच्या कानात त्यांनी मला ते मंत्र सांगायला सांगितले, म्हणून मी रडत होती. कारण माझ्या आईला मृत झालेलं मी कधीच बघू शकत नव्हती. आई खरंच मेली आहे किंवा आई खरंच मरणार आहे ही भीतीच मला सतत रडवत होती. जसं हे मी माझ्या मामांना, माझ्या आजीला सांगितलं तसं ते एकमेकांकडे पाहायला लागले आणि त्यांनी मला सांगितले, तू फक्त तुझ्या आईच्या कानात हे शब्द तीन वेळा म्हण. जसं मला स्वप्न पडलं त्या स्वप्नानुसार मी माझ्या आईच्या कानात तीन वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे शब्द म्हटले. म्हणजे हे मंत्र मी म्हटले, तीन वेळा मंत्र म्हटले. आणि तुम्हाला सांगते, माझ्या ज्या आईने श्वास सोडले होते ना, ती माझी आई अक्षरशः जागी झाली. पटकन तिने डोळे उघडले. जिथे डॉक्टरांनी चोवीस तास तिला सांगितले होते. त्यानंतर या घटनेला चोवीस वर्ष झाली आणि आज माझी आई सुखरूप आहे. खरं तर ती माझ्या आयुष्यातील पहिली स्वामी प्रचिती आणि तिथून मी स्वामी सेवेला लागली.
स्वामींनी माझ्या आईला पुनर्जन्म दिला, माझ्या आईचे आयुष्य वाचवले. त्यानंतर माझे संपूर्ण घर हे स्वामीमय झाले. स्वामींची मूर्ती घरात आली, स्वामींचा फोटो आला, आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी गुरुवारीच घडू लागल्या. अशा बऱ्याच गोष्टी आमच्या आयुष्यामध्ये घडल्या. प्रत्येक वर्षी आम्ही अक्कलकोटला जायला लागलो. अगदी मागच्याच वर्षी माझं लग्नसुद्धा झालं. लग्नानंतर सहा महिने उत्तम गेले. मात्र ते सहा महिन्यानंतर मला मासिक पाळीचा थोडासा त्रास होऊ लागला. प्रचंड पोटात दुखायचे आणि काहीतरी पोटात टोचायचे. जेव्हा डॉक्टरांकडे गेले तेव्हा त्यांनी टॅबलेट्स दिल्या. एक महिना असाच गेला, दुखणं कमी होत नव्हतं. मग पुन्हा एकदा डॉक्टरांकडे गेले, सगळे रिपोर्ट्स काढले, सोनोग्राफी का काढली आणि त्यामध्ये कळाले की माझ्या गर्भपिशवीला गाठ आहे. आता ती गाठ कसली आहे हे चेक करायचं होतं. डॉक्टरांनी सांगितले नाईंटी नाईन पर्सेंट ही गाठ कॅन्सरची असेल. त्यासाठी रिपोर्टसुद्धा पाठवले आणि दोन दिवसामध्ये रिपोर्ट आले. तेव्हा ती गाठ चक्क कॅन्सरची असल्याचे निदान झाले. पण या गोष्टीवरती कुणाचाच विश्वास बसत नव्हता. माझ्या सासूबाई, माझी आई सगळेच म्हणत होते की तुला कॅन्सर असूच शकत नाही. अगं बाराव्या वर्षी तुला स्वामी प्रसन्न झालेत, स्वामी सगळं तुझं ऐकतात, तू स्वामींना सांग की ते रिपोर्ट नॉर्मल येऊ देत, बघ स्वामी चमत्कार घडवतील. ताई म्हणतात, पहिल्यांदाच मी स्वतःसाठी स्वामींकडे काहीतरी मागितले. मी स्वामींच्या समोर बसले, थोडंसं रडले आणि स्वामींना म्हटले की स्वामी, मी आत्तापर्यंत खूप वेगवेगळ्या सेवा केल्यात, पण आज मी नवीन सेवा करतीये. आजपासून आठ दिवस मी रोज शंभर वेळा तारक मंत्राचे पठण करेल. सलग आठ दिवस मी दररोज शंभर शंभर वेळा तारक मंत्र म्हणेल. मात्र या आठ दिवसांमध्ये मला तुमचा चमत्कार दाखवा. जसं मी सांगितलं अगदी त्याच पद्धतीने स्वामींच्या समोर बसले. समोर एक ग्लास ठेवला, त्या ग्लासमध्ये एक तुळशीचं पत्र घातलं आणि त्याच्यावर उजवा हात ठेवून मी शंभर वेळा तारक मंत्र म्हटले. महाराजांना इच्छा सांगितली आणि तारक मंत्र म्हटल्यानंतर ते तीर्थ मी पिले आणि थोडेसे माझ्या अंगावरही शिंपडले. आठ दिवसानंतर माझा दुसरा रिपोर्ट येणार होता, जो मुंबईच्या सगळ्यात मोठ्या लीलावती हॉस्पिटलला गेला होता. जर तिथून तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर माझ्यावरती कॅन्सरची प्रक्रिया सुरू होणार होती. मग किमोथेरपी आणि बाकीच्या सगळ्याच गोष्टी. खरं तर डॉक्टरांनी आधीच मला धीर दिला होता, कॅन्सर खूप नाही, पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कॅन्सर हा भयानक आजार आहे.
मी आतून थोडेसे तुटले होते. माझी संपूर्ण फॅमिली ही हरली होती, कारण लग्नाच्या सहा महिन्यात गर्भपिशवीचा कॅन्सर, त्यानंतर मला बाळ होणेसुद्धा शक्य नव्हते. संकट संकट आणि संकटांचं डोंगर होतं. आठव्या दिवशी गुरुवार आला आणि गुरुवारी डॉक्टरांनी संध्याकाळी चार वाजता रिपोर्ट्स येतील, मग त्यानुसारच तुम्ही या असे सांगितले. पण तो योग पण बघा कसा आला. मी घरून रिपोर्टसाठी हॉस्पिटलला जायला निघाले. माझ्यासोबत माझे पती होते. अर्ध्या रस्त्यात पोहोचले आणि आमची गाडी बंद पडली. मी गाडीतून खाली उतरले, स्वामींचे नाव घेत होते आणि तितक्यातच माझ्यासमोर तिथेच असणाऱ्या मठातून एक पालखी आली. बाजूला एक मठ होता आणि त्या मठातून प्रत्येक गुरुवारी पालखी निघायची, जी संपूर्ण चौकातून फिरून यायची. मी तिथे उतरले, स्वामींची पालखी समोर होती. मी दर्शन घेतले, मला प्रसाद मिळाला. त्या प्रसादातच बरंच काही दडलं होतं, कारण स्वामींनी चक्क मला दवाखान्यात जाण्याआधीच तो प्रसाद दिला. मी तो ग्रहणही केला. त्यानंतर गाडी पुन्हा सुरू झाली आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा डॉक्टरांनी माझे रिपोर्ट काढले आणि तेव्हा त्यांनी मला सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत असे सांगितले. मग मीच डॉक्टरांना प्रश्न केला, पहिला रिपोर्ट पॉझिटिव्ह, ज्यात स्पष्ट मला कॅन्सर असल्याचे निदान झाले, मग आता सगळे नॉर्मल असं का? त्यावर डॉक्टर स्वतः म्हणाले, हा चमत्कार मी सुद्धा सांगू शकत नाही, पण काहीतरी चमत्कार असावा. कधीकधी देवाच्या शक्तीपुढे वैज्ञानिक गोष्टीसुद्धा हरतात. अगदी तसंच काही. ती गाठ कॅन्सरचीच होती, पण चमत्कार झाला आणि तुमचे सगळे रिपोर्ट आता नॉर्मल आलेत. त्यानंतर तीन महिन्यांसाठी डॉक्टरांनी मला टॅबलेट्स दिल्या. तीन महिन्यांमध्ये ती गाठ त्यांनी वितळेल असेही सांगितले. बरोबर तीन महिने झाले, मला त्रास कमी झाला आणि ती गाठसुद्धा पूर्णपणे नष्ट झाली. आणि त्याच्या अवघ्या दोन महिन्यानंतर मी प्रेग्नंटसुद्धा राहिली. आता घरचे खूप खुश आहेत, आनंदित आहेत. खरंच ही स्वामी कृपा आयुष्यभर अशीच राहावी. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामी तुमची अशीच साथ लाभावी. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.